जैन बोर्डिंग आणि महावीर मंदिर.
हो.
अरे महावीर, महावीराचं मंदिर आणि त्या ठिकाणी असं घडतंय.
विकून टाकलंय गुरु.
अरे आज जग सगळं महावीरांच्या पान चरणी लीन झालंय, सगळं जग. नुसतं जैन धर्म नाही, सबंध ज सबंध जैन धर्म सर्व लीन झालेले आहे. अशा ठिकाणी तुम्ही जैन बोर्डिंग आणि मंदिर वि विकून टाकता.
मंदिर विकून टाकलं, विकून टाकलं.
मी मला ईश्वर कृपेने पद्मश्री, पद्मभूषण काय काय अवॉर्ड मिळाले राष्ट्रपतीने कोणी, पण झोपण्याचा एक बिस्तर आहे, जेवणाचं एक ताट आहे. बँक अकाउंट कुठं असतो माहीत नाही. पटेल का? करोडो रुपयाची योजना राबल्या. अरे पैशाच्या मागे लागून तुम्हाला काय मिळवणार? पैशासाठी जीवन नाही, जीवन हे सेवेसाठी आहे. सेवा, जनतेची सेवा. मी माझ्या आयुष्यामध्ये व्रत घेतलं की जोपर्यंत ज जगायचं तो गाव, समाज और देशाची सेवा करायची, आणि ज्या दिवशी मरायचं ते गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरायचं. सेवा करता करता आज फक्त झोपण्याचा बिस्तर आणि जेवणाचं ताट आहे. आनंद एवढा जीवनामध्ये आनंद लखपती करोडपतीला मिळत नसेल. हे तुम्ही समजलं पाहिजे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. पैशासाठी पळून काय होणार नाही. पैशाच्या पाठीमागं दुःख आहे. जेवढा धन आहे ना त्याच्या धनच्या पाठीमागं दुःख लागतं आहे. सत्याच्या मागे ला सत्याच्या पाणी मागे जा. धन्यवाद. हे तुम्ही जैन बोर्डिंग आणि महावीर जैन मंदिर हे या संबंधाने जे आता हे हे निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे, त्यांना माझे आशीर्वाद आहेत, माझे सपोर्ट आहे. धन्यवाद.